सांगली येथे उपोषणास बसलेले माननीय तुकाराम बाबा महाराजांची तब्येत खालावली. विविध राजकीय पक्षांनी दिला पाठिंबा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थींना त्यांच्या कार्यरत शासकीय आस्थापनामध्येच कायमस्वरूपी रोजगार प्रदान करावा, यासह विविध मागण्यासाठी महाराष्ट्र राज्य युवा प्रशिक्षणार्थी कृती समितीच्या वतीने सोमवार दिनांक 4 रोजी चौथ्या दिवशी बेमुदत उपोषण सुरू होते. महाराष्ट्र राज्य युवा प्रशिक्षणार्थी कृती समिती पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख तुकारामबाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली येथील स्टेशन चौकात उपोषण सुरू आहे. दरम्यान उपोषणाच्या चौथ्या दिवशी उपोषणकर्ते तुकारामबाबा महाराज यांची प्रकृती खालावली होती. त्यांच्यावर उपचार करण्यासाठी वैद्यकीय पथक तैनात होते. मात्र तुकाराम बाबा महाराज यांनी उपचार घेण्यास नकार देत आपले बेमुदत उपोषण सुरूच ठेवले आहे. या उपोषणात सांगली, कोल्हापूर, जालना, अकोला, अहिल्यानगर, बीड, नांदेड, परभणी, नाशिक, गडचिरोली आदी जिल्ह्यासह मराठवाडा आणि विदर्भातील प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने सामील झालेले आहेत. उपोषणाच्या चौथ्या दिवशी शिवसेना जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष शंकर माने, DPI जतचे अविनाश वाघमारे, रिपाई आठवले गटाचे जिल्हा नेते संजय कांबळे यांनी तुकाराम बाबा महाराजांना भेटून त्यांच्याशी चर्चा केली. त्यांच्या मागण्याला पाठिंबा दर्शविला. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थींना त्यांच्या कार्यरत आस्थापनेत नेमणूक ठिकाणी कायमस्वरूपी रोजगार देण्यात यावा, रुजू दिनांकापासून वय ग्राह्य धरावे, सध्या देण्यात येणारे वेतन देण्यात यावे आदी मागण्यासाठी येथील स्टेशन चौकात हे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनादरम्यान माननीय तुकाराम बाबा यांची प्रकृती खालावलेली आहे. त्यांनी या ठिकाणी वैद्यकीय उपचार घेण्यासही नकार दिलेला आहे. त्यामुळे शासनाने तातडीने या उपोषणाकडे लक्ष देऊन हे उपोषण सोडवावे अशी मागणी तमाम महाराष्ट्रातील हे सध्या जे प्रशिक्षणार्थी आहेत ते करत आहेत. त्यामुळे या उपोषणाकडे लक्ष देण्याची गरज निर्माण झालेली आहे.
इतकं वाईट वाटलं, तुम्ही उन्हात बसला होतात ना. तर मी एकच सांगणार की तुमची सगळ्यांची मी स्वामी समर्थाचरणी प्रार्थना करणार, बागडे बाबाचरणी प्रार्थना करणार. बाबा तर तुमच्या सदैव पाठीशी आहे. महाराजांनी म्हटले, जे स्वामी महाराजांनी, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तसं बाबांनी म्हटले, भिवू नका, तुमच्या पाठीशी बाबा आहेत. मी उद्या जाणार आहे मी, कारण परवा माझी वास्तुशांतीचा माझा होम आहे. मी बाबांना आता बोलले. तर तुमच्यामध्ये मी माझी लेकरं खरंच बघितली मी. महाराजांना मी एकच प्रार्थना करणार की तुमचं जे बी स्वप्न आहे, जे बी तुम्ही ज्यासाठी तुम्ही आज इथे संघर्षाने बसलाय, उपाशी तापाशी बसलाय, घरी आई 10 वेळेस म्हणते जरा एक चपाती तर खाऊन घे रे, वाढ म्हटल्यावर ती एक चपाती ती 2 चपात्या वाढते घरी, वाढते ना. डबा दे म्हटल्यावर तिला म्हणतात तुम्ही एकच चपाती बांध मला, ती 3 चपात्या बांधते हो आई, बांधते ना आई. तर ते मला जाणवलं की आज उपाशी लेकर इथे बसली, जी आई पाठीमागे ताट घेऊन लागते, जेवण करू दे मग झोपण्यात तुला कळत नाही का रे.
बाहेरून आल्यानंतर आई काही विचारत नाही, तू कुठे गेला होतास, काय केलं होतंस विचारत नाही. काय खाल्लं का नाही रे, आता शिलगला तू घरी, पण काही खाल्लं का नाही, तिला आई म्हणतात. मग अशा आईची लेकरं आणि ते मामाने जर असे शब्द.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.